नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली. व्हिडिओला सुरुवात मी आज सकाळी बरोबर 5:30ला उठले तेव्हाच केली. तुम्हाला मी दाखवलं, मी सकाळीच हळदीचं पाणी, मेथी, आळशी वगैरे भिजवून घेते ते सगळं दाखवलं. आंघोळ वगैरे झाली, झाडांना पाणी घातलं, तुळशी मातेला पाणी घातलं. जर विसरले, विसरत नाहीत, पण उद्या रविवार आहे, रविवारचं तुळशी मातेला पाणी नसतं, मग पहिलं पाणी घालून घेतलं तुळशी मातेला. यशला ॲपल वगैरे कापून दिला आणि आता आलेत मी इथे चहा घ्यायला. हे बघा, दूध गरम करून ठेवलं आहे. यशला मी सगळं असं लिंबू, अद्रक, मध वगैरे असं थोडंसं गरम पाण्यामध्ये ते दिले, तो गेला. आता मी मला थोडीशी साखर टाकून, एकदम थोडीशी साखर टाकली, मी चहा बनवला आहे. खूप नसतो घ्यायचा, पण सकाळी थोडासा तरी चहा पाहिजे असतो. एकदम जरासा असतो बघ, अर्धासा कप पण नसतो माझा चहा. तर ताईनो, या तुम्ही पण चहा घ्यायला. आणि आता बाकीची काय रेसिपी भेटते तुम्हाला रेसिपी बनवताना. तर ताईंनो, मी आलेत किचनमध्ये. मला दीदीला बनवायचे मुगाचे डोसे नाश्त्यासाठी. तर बघा, हे मूग मी रात्री भिजवलेले, रात्री भिजवून आता स्वच्छ धुवून घेतले पाणी आणि बघून घेतलं काही खडा वगैरे. बघा, हे मूग घेतले एक वाटीभर, थोडंसं लसूण, थोडं जिरं आणि 3-4 हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घेणार आहे. आता हे मिक्सरला बारीक करायचं आहे. तोपर्यंत बघा इकडे पीठ भिजतंय, हे वाटून घेते. यात नंतर काय काय टाकणार ते दाखवते. हे बघा, मी थोडीशी कोथिंबीर घातली. हे बघा, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं अद्रक असं मी यामध्ये वाटायला घातलं आहे. जरासं पाणी घालून बारीक करून घेणार आहे, एकदम बारीक. तुम्हाला दाखवते वाटून झाल्यावर. हे वाटून घेतलेलं मी यात काढून घेते आता भांड्यामध्ये.
यामध्ये टाकते थोडासा कांदा आणि थोडासा म्हणजे अर्धा कांदा आणि अर्धा टमाटा यात घातला मी. इथून तुम्हाला काय पाहिजे ते मसाले टाकू शकता. मी थोडीशी हळद आणि थोडीशी धना पावडर, बाकी मी कुठले मसाले घालत नाही. हिरवी मिरची घातली म्हणून मी काही कुठले टाकत नाही. नुसतं हिरव्या मिरचीतलं पण छान लागतं. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काश्मीरी पावडर, लाल तिखट वगैरे टाकू शकता. यामध्ये थोडंसं पाणी घालून मी हे घट्ट वाटते जरा, हे पाणी घालून असं अंदाजाने मीठ, मी एक चमचाभर थोडंसं जरा जास्तच, एक चमचा आणि थोडंसं मीठ घातलं मी. एक चमचाभर रवा घालायचा आहे. कोणी तांदळाची पिठी घालू शकतं, कोणी रवा घालू शकतं, तुम्हाला जे पाहिजे ते. माझा भाजलेला रवा आहे, कच्चा घातला तरी चालतोय, कारण मुगाला चिकटपणा असतो थोडासा, तर डोसे कोणाकडून निघणार नाही म्हणून रवा घालायचा एक चमचाभर, किंवा तांदळाचं पीठ घालायचं. तर एक चमचा घट्ट वाटत असेल तर पुन्हा पाणी घाला, पण मला आता सध्या एवढं बरोबर वाटतंय. आता हे ठेवते साईडला आणि इकडे ठेवली कढई. आता ही गरम झाली, आपल्याला बनवायची टमाट्याची चटणी. परवाच ताईंची कमेंट होती का की टमाटे चटणी दाखवाय. बघा मी 2 कांदे कापून घेतले, 2 टमाटे कापून घेतले. यातलं थोडं थोडं मी डोस्यांच्या पिठामध्ये टाकले, जे मुगाचे डोसे. एक हिरवी मिरची तोडून घेतली, लसूण चेचून घेतला आणि कढीपत्ता. तेल टाकते, अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरं घातले, लसूण मिरची कढीपत्ता एकत्र टाकते. आणि कांदा टाकते. कांदा थोडासा चांगला परतून घेतलाय, यामध्ये कोथिंबीर टाकते. एकदम थोडीशी हळद, काश्मीरी पावडर अर्धा चमचा, एक हिरवी मिरची घातली म्हणून इथे एक चमचाभर लाल तिखट आपलं परतून टाकायचं. टमाटर कापलेला आपला मी चॉपरलाच बारीक करून घेतले. आणि अंदाजाने मीठ, मी एक चमचाभर मीठ घातले.
गॅस बारीक केला आणि 1 मिनिटभर झाकण ठेवून टमाटा कांदा चांगला एकत्र शिजू देते. 1 मिनिटभर फक्त बारीक गॅसवर. 1 मिनिटभर झालं, चांगलं शिजलंय दोन्ही. कांदा टमाटा शिजायला वेळ नाही लागत. आता इथे कोणाला पाहिजे तर टाका. मी थोडीशी बघा गूळ पावडर घातली यामध्ये, चव छान येते, आंबट गोड तिखट असं. अगदी अर्धा चमचाभर पण नाही घातलं गूळ पावडर. कोणी साखर टाकू शकता किंवा नाही टाकू तर नका टाकू. झाली चटणी तयार. ही काढून घेते आणि डोसे बनवायला घेते. तर ताईंनो बघा, ही अगदी 5 मिनिटात तयार होणार ही टमाट्याची चटणी. खूप पटकन होती आणि खूप छान लागते. भाकरीबरोबर तर एकदम भारी लागते. आता मी ही झाकून ठेवते बाजूला. आणि बघा, हे डोशांचं पीठ आता त्यात रवा वगैरे चांगला मुरला आहे बघा. सुरुवातीला कोणी करेल त्याने खूप पाणी घालू नका ताईंनो, अंदाज येऊपर्यंत एखाद दोन बनवून बघा, नंतर पाणी वाढवा, कारण जास्त पातळ पण झालेलं निघत नाही व्यवस्थित. तर करायला घेते आता इकडे. यामध्ये तुम्ही बीट गाजर काय आहे ते पाहिजे खिसून टाकू शकता, मी नाही टाकलं. असं फक्त कांदा टमाट्यातलंच पाहिजे दीदीला, कधीतरी बनवतो तसं पण. पसरवून घेतलं, पुन्हा वरतून थोडंसं तेल आणि झाकण ठेवते. गॅस कमी करते आणि जरा होऊ देते. असं थोडं शेकलं पाहिजे चांगलं, आपण शिजलं पण पाहिजे. गॅस बारीक करून आता झाकण काढले, सगळीकडून असं उचकून घ्यायचंय. थोडं बारीक गॅसवर होऊ द्यायचं, नाही तर चिकटपणा असतो तर डोसे तुटण्याची शक्यता असते. आता झाकण नाही ठेवायचंय, असंच होऊ द्यायचं. थोडंसं गॅस मिडियम केलाय, असे होऊ देते जरा. फास्ट ठेवलाय, फास्ट गॅसवर आता पटापट भाजून घ्यायचंय. हे बघा, आलटी पलटी करून असं छान भाजायचंय. रवा घातला ना तर अजिबात तुटत वगैरे किंवा चिकट पण होत नाही. बघा, असे छान मी सगळे आता बनवून घेते.
हे बघा, आतून पण चांगलं शेकलेत आणि असे झाले ते आपले मुगाचे डोसे. मी आता बाकीचे पटापट करून घेते, चपात्या पण करायच्या. हे बघा, सगळे माझे डोसे बनवून झाले. ते वेळ लागतो याला थोडासा पाचायला. एक तुटलं पण माझ्याकडून. हे बघा, एक तुटलं पण, पण ठीक आहे, तुटतं पण काही नाही. रवा तांदळाचं पीठ घाला, छान होतं, काही नाही, चवीला खूप भारी लागतात. आता मी चपात्या करायला घेते, आज उशीर झालाय. दीदीचा डबा भरते. आज उशीर झाला, दीदीला पण झाला आणि मला पण झाला उशीर. तीन नाही द्यायचे म्हणून मोडून दिलेत बघा. दोन चपात्या दिल्यात, टमाट्याची चटणी आणि हे मुगाचे डोसे आपले. आणि याबरोबर पाहिजे तिला कॅचअप. दीदीला कॅचअप, दही असं काही ना काही पाहिजे असते. हे बघा, अजून इकडं राहिलंय पसारा. चपात्या वगैरे सगळे करून झाले. हा दीदीचा डबा देते. तर बघा, 8:30 वाजले आज. 8:30 वाजले. तिचा डबा वगैरे दिला, सगळं झालं. आज अंथरूण वगैरे पण सगळं ठेवून दिलं. आज काय ते राहिलं नाही. साहेबांनीच ठेवलं, आज मी नाही ठेवलं. त्यांना लवकर उठून दिलं, म्हटले उशीर होत आहे. आणि मला सगळी देवपूजा करायची आहे. कालची पूजा मांडलेली शुक्रवारची, ती उचलायची आहे. अजून मी काही केलं नाही आहे. सकाळचं जरा हे असते आणि चपात्या वगैरे करूपर्यंत घाम येतो भरपूर. एक ताई मला आता बोलत होती, ताई तुझा आवाज येत नाही नीट, माईक लावायला सांग, द्यायला सांग यश दादाला. माईक तर आहे पण तुम्हाला ना इथे हेच करता येत नाही, कनेक्टच करता येत नाही तो. आणि सगळे झोपलेले असतात. ठीक आहे, थोडासा प्रयत्न करेल. <laughs> एवढा आवाज तर मोठा आहे, पण काय कधी कधी फोडणी वगैरे देताना नसेल येत. ठीक आहे, चला ताईंनो, आता मी पटापट पहिली देवपूजा करून घेते. झाडू मारायचा राहिला आहे, पण दीदीन ते आत्ताच बाहेर निघाले म्हणून झाडू नाही मारत आहे. थोडं दुसरं काहीतरी काम करते, मग झाडू मारून देवपूजा करून घेते आणि नंतर भेटते मग तुम्हाला. हे बघा, एक तास 21 मिनिटावर मशीन लावली, कारण आज कपडे जास्त आहेत म्हणून. हे बघा, रात्री एक मी गुलाबाचं फुल आपलं तोडून घेतलं वैभवलक्ष्मीच्या पूजेला. आणि चिमणी येते तिच्यासाठी पाणी. आणि बघा, तांदूळ, गहू काही ना काही ठेवत असते मी. आणि एक जास्वंदाचं फुल आहेत बघा, आलेत आज. हे आलेत, हे तोडून घेते आज. मस्त असे हे नाही तोडते अजून, हे उमललं नाही आहे. तर ताईंनो, तुम्हाला मी 8:30 नंतर आत्ता 10:30 वाजता भेटते. बघा, बरोबर 10:30 वाजले. आणि जेवढ्या <laughs> अगोदरचे जे कामं असतात तुम्हाला दाखवलं. मशीन लावली, 1 तास 21 मिनिटावर मशीन लावली, देवपूजा करून घेतली, साहेबांचा माझा नाश्ता झाला. आज आपले घरचेच थोडेसे फुलं तोडून घेतले आणि देवांना वाहिले थोडेसेच आहे. दादरला जाईल तेव्हा आणेल आता. तर चला, आता जायचं किचनमध्ये आणि एक भाजी बनवायची, ती तुम्हाला दाखवते. कुर्ती वगैरे मशीनला टाकत नाही, यांचा कलर तरी जातो किंवा याला कोणता तरी कलर तरी लागतो. मग त्याच्या कालची कुर्ती वगैरे ती ग्रीनवाली वगैरे ती हाताने धुवून टाकली आणि बाहेर सुकायला टाकून दिली. आणि तिचा कलर कशाला लागायला नको, बनेन वगैरे असतात. चला, आले किचनमध्ये, कुकर वगैरे लावून गेलेली. आता पुन्हा दुसरा लावायचा आहे म्हणून याचा काढून घेते. थोडेसे बटाटे एक्स्ट्रा लावून ठेवते, कधीतरी पटकन काहीतरी बनवायला होतं. भाताच्या डब्याच्या वरती झाकण ठेवते आणि त्यावर हे बघा, असं झाकण ठेवलं, याच्यावर बिना पाण्याचे छान असे वाफून निघतात. हे आपले गावचे चणे. ते आता मला कच्चंच वाटण घालायचं, माझं वाटण संपलंय, मला वेळ नाही वाटण करायला. बघा, मी असं खोबरं घेतलंय, नारळ सुकलंय फ्रीजमध्ये तेच घेतलंय, लसूण घेतलाय सालासहित, पण हे धुवून घेतलंय मी, सगळं धुवून घेतलंय. थोडंसं लसूण, थोडं अद्रक आणि जराशे मी आपलं कोथिंबीरच्या काड्या घेतल्या ते बघा, हे वाटण करायला. आणि ते कच्चाच कांदा, दोन मोठे कांदे घेतले आणि एक टमाटा घेतलाय. हे सगळं मी मिक्सरला असंच न भाजता वाटून घेणार आहे. चांगलं हे बघा, पाणी घालून बारीक वाटून घेते. कुकर गरम व्हायला ठेवला मी इकडे तोपर्यंत. हे बघा, हे मी खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर असं पाणी घालून चांगलं बारीक करून घेतलंय. अजून हे वाटायचं आहे मला, पण पहिले इकडे फोडणी करते मी. कुकर गरम झालं का आता? एक तेजपान घेतलंय, मोठं होतं, दोन तुकडे केले. हे तेजपान आणि कढीपत्ता फोडणीला घालते. हे वाटलेलं वाटण. हे परतलंय तोपर्यंत हे वरतून टाकून देते. म्हणजे वेळ वाचवण्यासाठी मी पहिलं लगेच कुकर गरम होता तर टाकून दिलं. याचं पाणी आटोपर्यंत हे वाटून झालं माझं. याला पण असं परतून घेते. एकदम मस्त परतलं बघा, अजिबात पाणी नाही राहिलंय, जरा पण पाणी नाही राहिलं. आता ही कापलेली कोथिंबीर टाकते.
थोडीशी हळद, अर्धा चमचा धना पावडर आणि एक चांगला एक भरून काश्मीरी पावडर, एक मोठा चमचा भरून आपलं घरचं लाल तिखट आणि हा घरचा आपला काळा मसाला आहे तो टाकला आहे. आणि हा आहे बघा एव्हरेस्टचा हा चिकन मसाला आहे फ्रीजमध्ये, तर त्यात हे बघा त्याचा अर्धा चमचा हा एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकते. चण्याच्या भाजीला खूप छान चव येते. आणि आता हे परतायला थोडंसं मिक्सरच्या भांड्यातलं पाणी हे जरा टाकते आणि परतून घेते चांगलं जरा. हे घातल्यानंतर थोडंसं वाटण मी चांगलं होऊ दिले, त्याचा मस्त कलर आलाय. आणि हे टाकते आता मी रात्री चणे भिजवलेले, हे स्वच्छ धुवून ठेवलेले. आणि मीठ, अजून मीठ कुठेच घातलं नाही मी, अंदाजाने 2 चमचे भर मीठ घातलं मी. थोडीशी एक मिनिटभर परतून घेते यामध्ये मसाल्यात. फोडणीला कांदा टमाटा काय घातला नाही, सगळं वाटण करून घातलंय मी. आज मला थोडीशी क्लिनिंग करायची आहे, परतलंय थोडंसं. आणि हे तांब्यात मी पाणी गरम करून ठेवलंय. बघा पूर्ण एक तांब्या आणि थोडंसं वरती पाणी मी घेतलंय, का तर चणे शिजायला पाणी लागणार. 4 शिट्ट्या होऊ देते. हे बघा जी चण्याची भाजी मी बनवली कच्चं वाटण घालून, बघा कसला भारी कलर आला कच्चं वाटण असून सुद्धा. बघा अजिबात वाटलं नाही की भाजलेलं वाटण नाही घातलेत म्हणून. कसला छान कलर आलाय. 4 शिट्ट्या केल्यात मी याच्या. हे बघा असं झालं आपला चना मसाला. ठीक आहे चालेल. सकाळची टमाट्याची चटणी, मुगाचा डोसा, चपाती आणि भात, कोशिंबीर आहे यशला. आजचं हे एवढं जेवण आहे. तर ताईंना आता भाजी वगैरे आपली सगळी झालीत आणि आता कपडे सुकायला घालायचे राहिले, क्लिनिंग करायची बोलले, पण आता काय करणार, कपडे सुकायला घालते ताईंना किचनमध्ये. ताई आल्यात पण बघा, तुम्हाला बोलले 11 वाजताच येतात, बरोबर 11 वाजले. म्हणून मी किचनचं पहिलं उरकून दिलं त्यांना, त्या तिकडे काम करतील तोपर्यंत मला थोडे पंखे वगैरे झाडायचे. पण असे काय करणार आता, कपडे सुकायला घालून सरळ आपलं गाऊन घालायचा, कारण शिडीवर चढायचं. बघा मी शिडी काढून ठेवली, शिडीवर चढ उतर आहे ते माझ्यासाठी ठीक वाटतं, पण ते काय आता घेत नाही, तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेल मी काय क्लिनिंग केली ती. आता पटापट आवरून घेते, व्हिडिओ एवढा मोठा होतो ना ताईनो, मग खूप काटकूट करावं लागते. त्यापेक्षा आता हा व्हिडिओ इथंच थांबवते. जे काय पुढचं रुटीन असेल पुढच्या व्हिडिओमध्ये येईल तुम्हाला. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.